जहाल नक्षलवादी भूपतीसह ६१ माओवाद्यांच्या आत्मसमर्पणानं गडचिरोलीतील नक्षल चळवळीचा कणा पूर्ण मोडला असून परिवर्तनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. 40 वर्षांपूर्वी ज्यानं ही संपूर्ण चळवळ उभी केली अशा भूपतीसारख्या अतिशय वरिष्ठ आणि सुशिक्षित नक्षलवाद्यांसह ६१ अतिशय जहाल नक्षलवाद्यांनी संपूर्ण शस्त्रांसहित आत्मसमर्पण करणं ही इतिहासातील एक अत्यंत मोठी घटना आहे, असं ते म्हणाले. गडचिरोलीत नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर ते बोलत होते. नक्षलवादाला हद्दपार करण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राबवलेल्या धोरणाचे हे सकारात्मक परिणाम आहेत, असं त्यांनी सांगितलं. गडचिरोलीत आता बोटावर मोजण्याइतकेच नक्षलवादी शिल्लक राहिले असून आपल्याला भारतीय संविधानच न्याय देऊ शकतं ही भावना निर्माण झाल्यामुळे यापुढील काळात गडचिरोलीसह छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नक्षलवादी आत्मसमर्पण करतील, असं ते म्हणाले. या नक्षलवाद्यांनी शस्त्र टाकून तात्काळ मुख्य प्रवाहात यावं, अन्यथा परिणामांना सामोरं जावं लागेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. तथाकथित नक्षलवाद्यांच्या रेड कॉरिडॉरमधून नक्षलवाद 100% हद्दपार होणार अशा प्रकारच्या परिस्थितीत आपण पोहोचलो आहोत, असं ते म्हणाले. यासाठी गडचिरोलीत C-60 कमांडोसह सुरक्षा दलांनी घेतलेल्या मेहनतीचा गौरवपूर्ण उल्लेख करून मुख्यमंत्र्यांनी गडचिरोली पोलिसांना 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. ज्यांनी आत्मसमर्पण केलं आहे त्यांच्यापर्यंत संविधानाला अपेक्षित असलेला न्याय पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार करणारच, असं सांगत आत्मसमर्पण केलेल्या प्रत्येक आत्मसमर्पित नक्षलवाद्याचं योग्य आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
आज ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्या सर्वांना मी सांगू इच्छितो, तुम्ही भारतीय संविधान स्वीकारलेलं आहे, संविधानाच्या मुख्यधारेत आला आहात. आता याच संविधानाने तुमच्याकरता जो न्याय अपेक्षित केलेला आहे तो न्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार केल्याशिवाय थांबणार नाही. या ठिकाणी आत्मसमर्पण करणाऱ्या प्रत्येक माओवाद्याचं उचित आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला संदेश द्यायचा आणि संकेत द्यायचा आहे, जो संविधानाचा आदर करेल, जो राज्याच्या आणि देशाच्या मुख्यधारेत येईल, राज्य त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्याच्या जीवनातही सकारात्मक परिवर्तन आम्ही करून दाखवू.
बंदुकीचा नक्षलवाद संपतो आहे, मात्र पुढचं आव्हान शहरी नक्षलवादाचं आहे. येत्या काळात अराजकता पसरवणाऱ्या या नक्षलवादालाही समाप्त करण्याचा संकल्प मुख्यमंत्र्यांनी सांगितला.
2018 साली अर्बन नक्षलच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक केली आणि आज जो दिवस आपण पाहतोय त्याच्यात तेही एक महत्त्वाचं काम आहे की हे जे सगळे नेते आपण अटक केले त्यामुळे एक जे अर्बन कव्हर आणि एक प्रकारचा लॉजिस्टिक सपोर्ट जो या सगळ्या माओवाद्यांना मिळत होता तो कमी झाला आणि त्यामुळे त्यांचं आत्मसमर्पण झालं. आता येत्या काळातली लढाई ही संविधान विरुद्ध या ठिकाणी शहरी माओवादी अशा प्रकारची आहे, पण संविधानच जिंकेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली व्यवस्थाच जिंकेल आणि या शहरी माओवाद्यांना आणि अराजकतावाद्यांना आम्ही पराजित करू हा विश्वास मी व्यक्त करतो.
आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना प्रशिक्षण देऊन तिथल्या उद्योगांमध्ये काम देण्याची तयारी उद्योजकांनी दाखवली आहे, असं ते म्हणाले. आज गडचिरोलीचा कायापालट होत असून हा जिल्हा स्टील मॅग्नेट बनत आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर या सगळ्या भागांमध्ये जवळपास 3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होत आहे. पुढच्या 5 ते 7 वर्षांमध्ये गडचिरोली आणि लगतच्या चंद्रपूरच्या भागांमध्ये किमान 1 लाख स्थानिक भूमिपुत्रांना चांगल्या पद्धतीचा रोजगार देणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
गुंतवणूक करतायत त्या गुंतवणूक करणाऱ्या प्रत्येकाला मी सांगतो आहे की तुम्हाला ज्या सवलती पाहिजे त्या आम्ही देऊ, पण आमची अट एकच असणार आहे आणि ती अट ही असणार आहे की तुमच्याकडे जी मंडळी कामाला लागतील त्यातली 95% मंडळी ही भूमिपुत्रच असली पाहिजे, स्थानिकांनाच या ठिकाणच्या रोजगार मिळाला पाहिजे. आमचा संकल्प आहे पुढच्या 5 ते 7 वर्षामध्ये गडचिरोली आणि लगतच्या चंद्रपूरच्या भागामध्ये किमान 1 लाख स्थानिक भूमिपुत्रांना चांगल्या पद्धतीचा रोजगार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्यांचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचा निर्णय आपण घेतला आहे.
गडचिरोलीची जैवविविधता कायम राहिली पाहिजे. जल, जमीन आणि जंगल यांचा नाश होता कामा नये, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली जिल्ह्यात 5 कोटी झाडं लावण्याचा संकल्प केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पोलीस दलावर आणि जिल्हा प्रशासनावर लोकांचा विश्वास आहे. हा विश्वास अधिक दृढ कसा करता येईल यासाठी सरकार पूर्ण ताकदीनं पाठीशी उभं राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष.